काँग्रेस आता खरं म्हणजे हे बुडतं जहाज झालेलं आहे, त्यामुळे तिथं राहून जनतेचे प्रश्नच नाही सोडवता येणार. केंद्रात सत्ता भारतीय जनता पार्टीची, महाराष्ट्रामध्ये सत्ता भारतीय जनता पार्टीची आणि येणारा जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत लातूर महापालिका, तिथं सुद्धा शंभर टक्के भारतीय जनता जनता पार्टीचाच झेंडा फडकणार.
काँग्रेसचे माजी नगरसेवक व आमदार अमित देशमुख यांचे निकटवर्तीय गिरीश पाटील यांनी काही दिवसापूर्वी रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता आणि आज आपल्यासोबत त्यांनी उपस्थित आहेत. नेमकं कशामुळे प्रवेश केला, काय केला, आपण त्याचे जाणून घेऊया. नमस्कार भैया, आपण आज म्हणजे भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, काँग्रेसचे हात साथ सोडत, काय सांगाल?
नमस्कार, मी गेल्या अठ्ठावीस तारखेला भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण व आपल्या लातूर ग्रामीण भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बसवराजजी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मी मुंबई येथे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. खरं म्हणजे प्रवेश करायचं कारण या दहा वर्षामागील भारतीय जनता पार्टीचं काम पाहिलं. आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय सं आदरणीय दे देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या लातूर जिल्ह्याचे नेते आदरणीय संभाजी भैया, आदरणीय अर्चनाताई, आदरणीय अभिमन्यू भैया, आदरणीय रमेश अप्पा कराड यांचा कामाचा वेग पाहून आणि त्यांच्या कामाला प्रेरित होऊन मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
आपण काँग्रेसमध्ये आमदार अमित देशमुख यांची निकटवर्ती होता, मग असं काय घडलं, कशामुळे आपण पक्ष सोडला? काय वेगळे कारण आहे ते फक्त विकास?
नाही नाही काही काही वेगळं काही वेगळं कारण असायचं काहीच कारण नाही आहे. खरं म्हणजे विकासाला पाहून जिकडं काँग्रेस आता खरं म्हणजे हे बुडतं जहाज झालेलं आहे, त्यामुळे तिथं राहून जनतेचे प्रश्नच नाही सोडवता येणार. केंद्रात सत्ता भारतीय जनता पार्टीची, महाराष्ट्रामध्ये सत्ता भारतीय जनता पार्टीची आणि येणारा जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत लातूर महापालिका, तिथं सुद्धा शंभर टक्के भारतीय जनता जनता पार्टीचाच झेंडा फडकणार. त्यामुळे जिथं काहीच नाही तिथं राहून काय उपयोग आहे. जिथं खरं राहून जनतेचे प्रश्न सुटणार आहे, जनतेचे प्रश्न मार्गी लागणार आहेत, त्या पक्षात आपण गेलो, यात मला असं दुसरा दुसरं काही कारण असायचं काही कारण वाटत नाही.
मागच्या इलेक्शनमध्ये आपल्याला आपला प्रभाग सोडून दुसरीकडं आपल्याला उमेदवारी दिली होती, त्याची कुठं नाराजी अशा पद्धतीची आहे का काय?
नाही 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 तो आता इतिहास झाला बघा, त्याची नाराजगी असायचा प्रश्नच, त्याला आठ वर्ष उलटून गेले. त्या त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती. ज्यावेळेस तिथं होतो त्यावेळेस भैयांसोबत आम्ही खूप निष्ठेनं काम केलं. आता ज्या नवीन संसार संसारात आलो आहे, नवीन पक्षात आलो आहे, आमच्या नेत्या आता जे प्रमुख अर्चनाताई पाटील आहेत, अजित कव्हेकर आहेत शहराचं, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निष्ठेनेच काम करूयात.
अ, कोणत्या प्रभागातून आपण उमेदवारी अ, अर्ज दाखल करणार आहे? काय तसं काही
नाही नाही अजून काहीच नाही आहे. आता तर सध्या ग्रामीणचे नगरपालिका यांचे इलेक्शन चालू आहेत, त्यामुळं आता प्रभागाचा काही संबंध नाही आहे कुठला.
हं. बंद करतो का मी सांगेन.
ज्या त्यावेळेस पाहूयात, पक्ष जे जबाबदारी देईल ते निश्चित. पक्षाला वाटलं की आपण आता इथून इथून यांना थांबवायचं किंवा पक्षाला वाटलं की यांना थांबवायचं नाही, संघटनेत त्यांच्याकडून काम करून घ्यायचं आहे. आणि संघटनेत सुद्धा नाही, आपण एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून सुद्धा आपण काम करायला तयार आहोत. असं थोडंसं की आपल्याला कुठं पाहिजे म्हणून इथं आपण आलो असं मुळीच नाही आहे.
अ, काँग्रेसच्या तालमीमध्ये इतकी वर्ष आपण काम केलेलं आहे, आता नूतन नवीन पक्षामध्ये काम करतात, काय अडचणी वगैरे येतील का?
नाही, अहो काम करणाऱ्याला कसल्या अडचणी येतात? ज्याला कामच करायचं नाही आहे, ज्याला लोकांचे प्रश्नच माहिती नाही आहेत, लोकांच्या समस्या माहिती नाही आहेत, अशा लोकांना अडचणी येतात. आम्ही लोकात फिरलेले माणसं आहेत, जनतेची म्हणजे माझ्या आजोबापासूनचा इतिहास आहे. कैलासवासी माधवरावजी पाटील आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी चेअरमन व औसा पंचायत समितीचे माजी सभापती, त्यांनी पूर्ण आयुष्य चाळीस वर्ष या राजकारणात लोकांमध्ये घातले. त्याचा त्यामुळं आम्हाला लोकात राहिल्यामुळं अडीअडचणीचा काहीच नाही. इथे एवढे अभिमन्यू पवारसारखे, आदरणीय संभाजी भैयासारखे, आदरणीय अर्चनाताईसारखे, आदरणीय रमेश आप्पा कराड असतील, कव्हेकर साहेब, एवढे मातब्बर नेते म्हणजे असं कशाची अडचण येणार? आणि आपल्या महाराष्ट्राचे एवढं मातब्बर नेतृत्व मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असताना आम्हाला अडचण कसली? जे पक्ष सांगेल ते करायचं.
मागच्या पाच वर्षामध्ये जो सत्तांतर झाला, अडीच वर्षानंतर भाजपची सत्ता आली अनेक वर्षानंतर, आणि त्यामध्ये अडीच वर्षांना अडीच वर्षानंतर जे फोडाफोडीचं राजकारण करण्यात आलं त्यामध्ये आपला कुठं तर सहभाग आहे अशा पद्धतीची बी चर्चा अ, त्या पिरियडला होती. काय सांगाल, त्याचा काय खुलासा करा?
काय असतं, ज्या घरात राहिलो त्या घराच्या गोष्टी काही सार्वजनिक ह्याच्यात सांगायच्या नसतात. नक्कीच त्यावेळेस ज्या घडामोडी झाल्या त्यात माजी उपमहापौर चंद्रकांत बिराजदार, त्यावेळेसचे तत्कालीन महापौर विक्रांत गोजमगुंडे आणि आपल्या लातूरचे त्यावेळेसचे पालकमंत्री अमित देशमुख आणि मी या चौघांनाच माहिती आहे त्या त्यावेळेस त्या रात्री काय घडलं आणि काय नाही. ठीक आहे, आता ते आज काढण्यात काय मजा येते.
तर अ, हे होते अ, गिरीश पाटील यांनी अ, भाजपमध्ये प्रवेश केला आणि सांगितलेलं आहे की विकासाकडे बघून आम्ही अ, भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि लातूरला अ, आणखीन विकास करायच्या दृष्टिकोनाने आम्ही ये- येणाऱ्या काळामध्ये अ, प्रयत्न करणार अशा पद्धतीची अ, अ, आश्वस्त त्यांनी केलेलं आहे. अ, विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.